नमस्कार मित्रमंडळी, तर आपल्या सर्वांचं स्वागत असं आपल्या नवीन व्हिडिओत. तर आता आपण परत इल्लेलो असो नदीत. मागच्या वेळी गावले पुरात, म्हणून आता परत उडी मार एक पीस आणि कोंबडा आज मारून घेऊन येलो डायरेक्टली, कारण बघूचा आज आमका कोंबड्या चामड्या घेतात, कोंबड्या घेतात की नाही तर बघूया. तर आपले पेगोले पगोले घेऊन इलो आणि सौरभ आपलं होडी असतात पावसान भरलेली, त्याच्यामुळे आता डायरेक्टली तुमका बांधूचा काय बघितलं असा तुम्ही, डायरेक्ट तुमका डायरेक्टली स्पॉटला जाऊन भेटतंय. तोपर्यंत व्हिडिओ नक्की कंटिन्यू बघा, स्किप करू नका. चला तर मग भेटते तुमका मी नंतर थोड्या वेळातच. घेऊया ना बांधूक, बांधून घेतो, भेटू तुमका.
चल तर बांधा वगैरे आपले झालेले आहेत कुर्ले. कुर्ले नाही, सॉरी पगोले. <laughs> काय रे झाला. आता जाऊया आपण. निलू ठेवून घेता होडी आहेत आपले पगोले.
टाकूक बरे पडतील ना.
होय होय, त्याच्यावर ठेवतो ना.
हाच वापर नवीन गोष्ट बाजूच ठेवते
तरी आपले किती पगोले आहेत रे?
तरी हो तरी 20-25 होत.
20-25 होत ना.
हो
चला
बघूया, भेटूया तिकडे.
भेटूया आता डायरेक्ट तिकडे टाकतानात ना.
हो
चल मग, चला चला अकडी जाऊया ना.
या साईडीक जाऊया, इकडे जाऊया. काल तकडी लय गावली, आता अकडीचे बघूया गावातच काय.
होय होय, अकडीच्या नदीत जाऊया.
मस्तच गावलेले ना.
पाठी काळोख बघ काय केला ना तो पावसान.
कसलो झोडतलो तो बघ.
<laughs> या काय ता बघा, वातावरण टाईट.
आम्ही काय दिसतलो,
<laughs>
आम्ही काय दिसतलो.
नाही नाही, आपलं मोबाईल भारी आहे, काळो असलं तरी गोरो करता. <laughs> चल घेऊया ना टाकूक.
हो घेऊया मारे.
खंयसून घेऊया? हयसून या पाच्यात ना,
हो ते सरळ टाकीत जाऊया या पाजरे, बघूया काय गावला तर.
पाजरेन ना. पावसानं घोळ घातल्या नकडे कोट घालूचो लागलो आमका.
अचानक भयानक प्लॅन चेंज झाला पावसामुळे.
अचानक भयानक इलो पावसान.
सुरुवात करूया.
घेऊया ना पहिलीच पगोली.
पहिली पगोली
जाऊ दे पाण्यात,
लांब लांबच टाकते.
लांब लांबच घेऊन. बरेच आपल्याकडे 20 पगोली आहेत तसे.
हो आता मोज आहे, आता मोज.
पाचो मोठो हा काय ह्यो? होय होय, एक झाली ना. हे पाचो मोठो हा मरे ह्यो.
होय
हा मग काय ना,
अरे आज चिकन आहे, चिकन पक्का.
चिकन लेग पीस यांका दाखवलंच असतं पब्लिक. चिकन लेग पीस घेऊन येतो.
तुला मागाशी पण या यांका ना कोंबडाच दाखवलो होतो आणलेलं.
हा होय रे, नंतर सोलून बिलून दाखवलं.
हो बोललेला गावला मी.
किती आले? 1 2 3 ना.
3 झाले.
पावसानं ह्या केल्यान बरा आला गेलो तो.
हो
शाप निकार गेलो.
तर बरोच वेळ झालो हा, जवळजवळ 15-20 मिनिटं आली ना रे.
होय होय, 20 एक मिनिटं आली.
आता जाऊया डायरेक्टली उकलूया, बघूया काय भेटतात किती ते.
हे बघा पगोले आता आपल्या जवळ इले होत, हैसून असे पुढे होत. असे आता उकलत जाऊया, बघूया काय भेटतंय आपल्या कृपेने. काय म्हणतो निल्या?
अरे पहिलेच काढते तगडी बघ, एक नंबर.
तगडी
सावत मुलगीला घेऊन येतो बघ.
चावीत मुलगी पण चालेल आणि मुलगा पण चालेल. नवीनातली नाही, नाही जुन्यातली आपली.
हा जुन्यातली.
आला
ए या बाबा गावान दे रे. दोन दोन गावली रे, दोन दोन गावली.
वा
बघ पहिली बोनी तर दोन दोन्ही झाली.
वा, ए बघ एक गेली टपक. चल
सोडते परत
ती त्या डबऱ्यात होती ती असं ना.
डबऱ्यात पाण्यावर चालता चालता गावली.
व्हिडिओ बनवतो म्हणजे आपलं मोबाईल आपलं खिशात ठेवलेलं आहे पाऊस इल्लो म्हणून. तर निल्याक खंय दिसली तर त्या भांडा घालून त्यांना काढल्यान तिका.
चालता बोलता चालेल का
चलता बोलता उडवून टाकल्यान तिका. कार्यक्रमच केल्यान तिचो. इली काय रे? होय होय इली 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 बघा.
ये बाबा दुसरी उकलतोय रे. दुसऱ्या तो येतो बोल या बघ कॅमेरा पीस आमच्या बघवले काय गावतले.
वा अरे अरे अरे, काय नाही काय नाही, येणार येणार परत येणार ती.
पण काढणार ते, काढणार काढणार. थांब थांब, हेंका जीवनदान देते मग गावतले रे.
कोणा थोडं इलो हा मासे ना दे दे त्यांका पाणी आलं.
छोटो छोटो माबलो जाऊन दे मोठं होऊन दे.
मोठं येऊन, मोठं येऊन नको, मोठं जाऊन आमच्याकडे.
जा रे बाबा, कुर्ले पाठव कुर्ले पाठव.
अरे रे काय नाही काय नाही, दुःख झालं दुःख झालं मला.
पहिले एक ना फुकट गेली
तसं नाही काय नाही, चल येणार ती आपल्याकडेच येणार.
आणि नाही आली तो
मग काय चल
पण येणार येणार, काढणार मी तिला, घेऊनच येते तिका.
अण्णा
बघ धावत धावत जाऊन.
काय नाही असो.
असो असो ही ब इली.
देवान दिल्ल्यान आपल्याक सांभाळूक जमली नाही.
हा असो विषय झालो तो. इली इली पगोली इली आमची.
असा रे असा असा मोठी या.
वा,
कडच्याव अरे कडच्याव.
बिग साईज काढल्यान निल्या ना, बिग साईज.
कडच्याव कडच्याव.
ही मेला डेंगा खाली फिरत जाम भीती वाटता.
फोटो मारव
ही बघा इली आपली पगोली. चल निल्या, तू काढशील तेवढे आपले.
ह्याच्यात किती काढू सांग?
चल.
दोन काढतले मग तुका एक माका एक. काय
अरे रे,
समजवाय नाही.
असू दे असू दे.
बघ गाव तुला बघ आता पुढे बघा. कसली बघ काढलंय ती बिग साईज.
वा, बिग साईज रे, खतरनाक.
एक नंबर.
सोड सोड, जाऊन दे तिका.
चले चल चल पट पट.
त्यांका फिराने आता, थंय त्यांका फिराक गावना नाही तर हय फिरान घेऊन ये निवांत.
म्हणून त्यांका मी बाहेर सोडून देतो ते जसं बघलं ना.
<laughs> हो हे बघा निवांत फिरत असतं ते बघा अडे वाचून.
बंदिस्त
ह्यो एक तो एक थंय तो बघ थोडे एक खोपच्यात हा.
बंदिस्त ठेवणंही नाही त्यांका. हे उभं उभं इंदुरलो उभं. चल एवढी.
डेंगा खाली येत बघा. हे बघ कसं बसलो हा. हा
आता आता ह्याच्यात बघ दोन काढते. हे जय हनुमान.
हा
याने सागर दोन काढलंय बघलं.
सांगान काढल्यान रे, शब्द फुकट नाही घालूक त्यांना.
सांगा मग पावर बघलं ना आपली शब्दात.
हे <laughs> कपाळावर टाकलं मेलं ती म्हणते.
ये ये.
हा मांड्यातच पडली.
मांस बघ किती बांधलंय इथं मेले.
येऊकच होई
लवकरच होई तो. नाही तर पैसा बरबाद.
पैसा बरोबर.
नाही 300-300 रुपयाची कोंबडी हो.
<laughs> होय तर. वा असू दे असू दे, जाऊन दे तिका.
एक इली एक इली.
थंय टाक.
हय टाकते तो.
हा हा
तीन खेका चांगले सांग मगाशी दोन चांगले परत डबल ना.
हा.
एक इली नाही.
<laughs> तू म्हणशील तसा चल. खंय रे आता पकडी आहे ना.
गावली गावली. ह्याच्यात किती काढू?
हा गई. किती काढशी?
हा आधी यामा वळवतोय माझा.
यामा वळव. प्रोफेशनल ड्रायव्हर आपलो.
ह्याच्यात नाही रे काय नाही. वाटलेलंच मागा जरा हलकी इल्ली रे जाप.
हलकी इल्ली. त्याच्यात हा टिंब टिंब म्हणजे मान रे माईन.
काय
<laughs> पण त्या पगोली पगोली घेऊया. चलूया पुढे. इली रे.
ए इली इली लांब गेली गो.
कोण रे?
काय नाही.
नाही रे नाही. कोण रे? मोर मामाटलो काय?
नाही माका ह्या फरफरता 150 को जमा त्याच्यामुळे आवाज नाही ना.
<laughs> आवाज इलो मोरा सारखो काय कोणासारखो काही समजलं नाही. इली इली दुसरी इली आपली.
येस,
ही बघ, ही देखो, आ गया आ गया.
आ गया देखो.
अरे टकल्यावरच पडली. आने दो आने दो. यांच्या पायी मी ढ्यांगा वर फाकावून बसलो अकडी, नाही तर पायाक धरती तडे धानली
मागे मागे.
घातल्यान जाळीत माकाडे हांदळून काढशी
अजिबात नाही. ड्रायव्हर कसलो टच झाली नाही तुका अजिबात.
त्याच्या म्हणजे ड्रायव्हर आहे विश्वास रे माका. झोपा नाही काढीत राहायचो आपल्या
असली बघ आता काढते ती आणि खडचाव काढते ती आता बघ.
खडचाव
सनसनीत खडचाव.
तसा.
हा कडक पीस काढणार आता बघ मी, कडक पीस.
हे बघा इली पगोली आपली.
देवा समर्थ इज्जत राख रे. आयुष्यच नेले
थांब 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 थांब, बांधी आणि नंतर टाकूया. चल पुढच्या देऊ कधी.
बांधे बांधे.
ती धडे धडे फिरत राहू. ते अजून खय धरल्यान काय
इबू इबू पाय ना तशी धरूची नाही ते मोठ्या जनावर असलं पाहिजे झालं तर माणूस क्या त्यांका.
माणूस क्या हो.
हा रे गावली गावली
वाह, तेरा शब्द फुकट नहीं जाता बेटा. ए हे पडलेली नाही वाटता.
पडली
उभी पडली, आडवी पडली.
बरोबर.
हयत ना, हय दोन होत. ह्याच्यात बघूया आता काय भेटतंय.
हे ह्याच्यात सांगलेलं गावतले 100% बघ आता.
दाखव त्याचा काढून.
कायच नाही गावला.
<laughs> पोपट झालो रे,
माझं पोपट केल्यान रे कुर्ल्यान दगो दिल्यान माका.
पोपट केला, पोपट हो गया. ऐसा कैसा हुआ रे?
त्याच्यातले उलट गावाक होत होते त्या ह्याच्यातले.
होय रे वाचते
असो भरपूर गावले.
काय वावला.
लव लव
होय ना, चपला बिपला सगळा वाहन इला माझा.
ह्याच्यात गावली
वा, हे बघा.
ना. एका थंय टाक.
होय.
पुढे वर.
नाही तर हिती का होय टाकूया, ती आपली हा ना दुसरी ती नेऊया वर.
पायाखाली बघ हा, कुर्ले ती.
अरे हो, ये बघ फिरत हे बघ वा <coughs> फिराने. लास्ट ना ही
शेवट
शेवट हा. हे उकलता, बघूया काय हे आहे काय नाही.
आता ह्याच्यात शेवटच्यात एक तरी ना काढतो मी. नाही मेरे गावली.
काय म्हणतो ना, कसं आहे असंच काहीतरी असत, त्यांचा काहीतरी शास्त्र असतं ना.
फसवले पायांका येणच नाही असं माका वाट. शास्त्र माका तर पायांका नाही. काल आतड्यांका खाऊन नेत होते.
हो,
बांधून घेऊया. अर्धे टबऱ्यात अर्धे टबरे बाहेर येणे.
डबल्याचे डबरे
टबऱ्यात नेले तीनच, चार पाचच होत रे. ही पडली.
हे बाहेर ही बाई बाई इली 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 इली.
चाव करतली, बाकी काय करू शकणार नाही.
चाव चाव.
हे बघ साईज हो कडक.
ओके, असेच आपण सगळे बांधान घेऊया आणि नंतर डायरेक्ट बांधान झाल्यावर दाखवूया ना, कारण असंच व्हिडिओ लय मोठं होतं, तुम्ही कंटाळतालास.
हो दाखवूया. हो मोठं होतं.
आम्ही सरसरान बांधान घेतो गरगरान.
हो तर बांधून झालेलं आता आपली पाळी आपल्या जादुई जाब्यात भरूची.
चल मोजून भरूया ना.
मोजून घेऊया आपले भरूक.
ओके.
मोजतोय किती ते समजत ना. आजचो कोटो
काउंट कर तू काय ते.
1 2 3 4 हीच बघ कसले दणदणीत.
या खतरनाक.
5 6 7 8 9 10
काय एक धरून इल्ली.
1 11
खतरनाक हा पीस, खतरनाक 101 गावले.
12 13 14 15 सोडणार नाही. 15 15 16 17 हे बघ दोन पडली.
अरे 16
16 17 18 19
19
20 21
20
22 23 24 25 26.
26 पूर्ण.
एक नंबर भाऊ.
<laughs> काय झाबडी केला. चलो
आजचं कोटो आपलं परत पुरं झालेलो हा. तर मग
एकदम खतरनाक अशी सोय झालेली आहे आपली. आता आपण जाऊया घरात, व्हॉलीबॉल खेळाक जाऊचो ना.
येस, तर मग टाटा बाय बाय.
चलो.
परत भेटूया असेच खेकडे मारू. तोपर्यंत बाय बाय. सबस्क्राईब करा नक्की.